श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल मिनी दोसा. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी इथं मी घेतलेले आहे भगर, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, एक बटाटा आणि चार पाच मिरच्या आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये भगर आणि साबुदाणा टाकून हलकासा परतून घेणार आहोत, कच्चेपणा घालवणार आहोत, जेणेकरून आपल्याला हे बारीक वाटण्यास मदत होईल, ते पटकन वाटलं जाईल मिक्सरमध्ये. त्यासाठी जास्त आपल्याला भाजून घ्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अगदी दोन तीन मिनटं हे परतून घ्यायचं आहे आणि हे थंड करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे थंड झाल्यानंतर वाटून घेत आहोत. आपल्याला हे चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मी कच्चा बटाटा टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि थोडंसं दही टाकलेलं आहे. आता आपण हे थोडंसं पाणी टाकून परत वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे हे चांगलं वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यामध्ये मीठ टाकूयात आणि शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण आपल्याला डोसा बनवण्यासाठी जसं बॅटर लागतं त्यासाठी तेवढं आपण पातळ करून घेणार आहोत. अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर इतपत आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. तर आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकूयात आणि पॅन चांगला गरम झालेला आहे. तर आपण आता मिनी डोसा टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, प्रमाणात आपल्याला हा असा डोसा सेट करून घ्यायचा आहे पॅनवरती आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता आपण याला पलटून घेऊयात अशा प्रकारे आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे.
एकदम व्यवस्थित झालेला आहे आपला डोसा, थोडा पण अजिबात तुटलेला नाही आहे. तर अशा प्रकारे आपण आलटून पलटून दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपला डोसा बनवून झालेला आहे. बघू शकता तुम्ही उपवासाचा मिनी डोसा. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता तुम्ही हा मस्त आपला उपवासाचा मिनी डोसा आणि उपवासाची चटणी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.